गेल्या काही दिवसांपासून राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यानुसार राज्यात लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळ विस्तारासाठी पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू आहेत. भाजप आपल्या महिला नेत्या पंकजा मुंडे यांना महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद बनवून ओबीसी मतदारांना आकर्षित करण्याचा मोठा डाव खेळू शकतो, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंकजा मुंडे यांना विधानसभेचे सदस्य केले तरी त्यांचे पुनर्वसन केले जाईल. त्यामुळे महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता बळावली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंकजा मुंडे यांना विधानसभेचे सदस्य केले तरी पुनर्वसन केले जाईल. याची माहिती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता बळावली आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी निवडणूक होत आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत अनेक माहिती समोर येत आहे. याशिवाय शिंदे गटाचे अनेक आमदार हे मंत्रिपदाच्या अपेक्षेसाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत गेल्याची चर्चा आहे. अनेक आमदारांनी याआधी उघडपणे इच्छा देखील व्यक्त केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री शिंदे हे अधिवेशनानंतर दिल्ली जाण्याची शक्यता आहे. तिथे भाजप श्रेष्ठ नेत्यांसोबत चर्चा होईल. त्यानंतर राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. राज्याच्या या मंत्रिमंडळ विस्तारापासून चौदा नवे मंत्री मिळण्याची शक्यता आहे. यात भाजपला सहा ते आठ मंत्रिपदे, शिंदे गटाला चार तर अजित पवार गटाला दोन मंत्रिपदे मिळणार असल्याचे सांगितले जात आहे.